आणि 8 गाड्यात या ठिकाणी डोळ्याचं पारणं फिटणारी लढत या ठिकाणी पाहायला मिळणार. या प्रेक्षकांना बाहेर यावो. सोडा नाना, गाड्या सोडा. गाड्या सुटल्या. 39 सुटला आणि 39 मध्ये 4 गाड्या आणि 4 गाड्यात या ठिकाणी लढत पाहायला मिळते. डोळ्याचं पारणं फिटणार. एक बाद झाला. तिघात लढत चालू आहे. कोण होत आहे सेमीला पात्र? सुंदर गाड्या आणि सुंदर गाड्यामध्ये सुंदर अशी लढत आहे. अतिशय सुंदर आणि निर्वाद वर्चस्व.
परत एकदा सूरजचं निर्वाद वर्चस्व आहे. घ्या गाड्या लावून घ्या, पाठीमाग 40 लावून घ्या.
गट क्रमांक 39 चा निकाल, निकाल आणि निकाल. गट क्रमांक 39 चा निकाल आहे. तास क्रमांक 5 वर धावलेली गाडी श्रीकाळ भैरवनाथ प्रसन्न प्रीतम भैया चव्हाण बावधन या गाडीचा 1 नंबर आला. विजय बैलगाडी मालकाचा, त्यावरती बसणाऱ्या चालकाचं हार्दिक हार्दिक आणि हार्दिक अभिनंदन. 40 सोडायचं आहे.